हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना अभिवादन करतो. हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब यांना वंदन करतो. आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या nanded जिल्ह्यातील पक्षप्रवेश कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा माझे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब, अध्यक्षरूपी लाभलेले nanded जिल्ह्याचे एक कणखर व्यक्तिमत्व माजी खासदार तथा लोहा कंधारचे आमदार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माजी मंत्री तथा आमदार माझे मित्र सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब, आमदार सन्माननीय विक्रमजी काळे साहेब, मंचावर उपस्थित ज्यांना आपण नुकतंच ऐकलं ते सन्माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार मोहनजी हंबर्डे साहेब, माजी आमदार सन्माननीय अविनाशजी घाटे, माझे आत्ते मामा म्हणजेच आम्ही फुफा म्हणतो ते सन्माननीय शेषरावजी चव्हाण साहेब, माझी आत्या या चव्हाणवाडीचे सरपंच सन्माननीय सुरेखाताई चव्हाणजी ताई, तसेच मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा राष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सूरजजी चव्हाण, ओमप्रकाशजी पोखरणा साहेब, मिनलताईजी खतगावकर, मुक्तेश्वरजी धोंडगे साहेब, प्रवीणजी पाटील चिखलीकर, व्यंकटरावजी पाटील, रामदासजी पाटील, सुनीलजी नानवटे, दिलीपरावजी धर्माधिकारी, सन्माननीय गोगे साहेब, मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य तथा जिल्ह्यातील पदाधिकारी, सर्व मान्यवर उपस्थित, या ठिकाणी उपस्थित सर्व माझे बंधू भगिनींनो, आपलं सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि सन्माननीय आमच्या अजितदादांतर्फे आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो की आपण इथे मोठ्या संख्येने आलात. आपण जास्त वेळ घेणार नाही, पण मी काही आठवणी सांगून मग नंतर आपण सन्मान्य दादांना ऐकूया.
दादा, हा nanded जिल्हा म्हणजे माझा व्यक्तिगत संबंध nanded जिल्ह्याशी फार मोठा आहे. एक म्हणजे माझी आत्या इथे आहे, या तालुक्यात आहे, या गावातली माझी आत्या आहे. दुसरं म्हणजे माझा आजोळ हा सहस्रकुंड जवळ परोटी गाव आहे, तो माझा आजोळ आहे. स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब यांची सासरवाडी मांडवी हे पण या जिल्ह्यात येते. आणि माझं लहानपण मी दर उन्हाळ्याला इथे यायचो आणि नंतरच्या काळात आपण बोलला तसं की आम्ही आजोळला जायचं, आत्याच्या गावाला जायचं हे सोडून बाहेर फिरायला सुरुवात केली. म्हणून आपल्या सांगण्याप्रमाणे पुढच्या वेळेस आम्ही इथे एक दोन दिवस राहायला येऊ. आता गोरमाटी कतराचो मार भाई बहन सर, जय सेवालाल. मन खूप आनंद वेरोच तमार माई आन, कारण की संत सेवालाल महाराज ही समाजेरो देव आणि स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब ही समाजानं दिशा दकाळरो काम किदोच. कारण આપણે શેરमाई आन मन आनंद वेरोचा, आज खूप खुशी वेरीच. मग माफी मागूचो આપણે शेर की आपण આપણે वचे मग खूप लेट आयो, वेळेती आयो वर सर्व माफी मागूचो. दादा, मी एवढंच म्हटलं की वसंतराव नाईक साहेबांवर आपलं सर्वांचं प्रेम होतं आणि त्यांचं एक वंशज म्हणून आपल्या मधात मी फार लेट आलो म्हणून आपल्या सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी आमचे सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय दादा यांच्या नेतृत्वाखाली आज मला सहा खात्याचा राज्यमंत्री म्हणून कार्यभार तिथे सांभाळायला मिळतोय, त्यासाठी मी आवर्जून दादांचा इथे आभार व्यक्त करतो. आणि ऐनवेळी दादांना मी खूप आग्रह करत होतो की दादा मला कॅबिनेट मंत्री करा, आणि दादा म्हणत होते की आपल्या पक्षात सिनियर मंडळींची फार संख्या आणि मंत्रीपद कमी आहेत, पण आता असं वाटतं की बरं झालं कॅबिनेट नाही केलं, राज्यमंत्री केलं, कमीत कमी सहा महत्वाची खाती माझ्याकडे आलेली आहे, म्हणून चांगल्या रीतीने सर्व जनतेचं काम तिथे करता येईल. आमचे मित्र संजयजी बनसोडे साहेब, त्यांच्या मतदारसंघातून पण भरपूर लोक इथे आलेले आहेत, त्यांचं पण सहकार्य आम्हाला यापूर्वी लाभलेलं आहे. सूरजजी चव्हाण आपले युवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, पूर्ण महाराष्ट्र फिरतात ते आणि महाराष्ट्र फिरून युवा लोक कसं राष्ट्रवादीला जोडतील, दादांचं नेतृत्व कसं आपल्याला सर्वांना स्वीकारायला पाहिजे, त्याचं तिथे खणखीत खंबीरपणे ते मांडणी करतात. एक शेवटचे दोन मुद्दे बोलणार. एक म्हणजे दोन हजार एकोणीस साली जेव्हा पहिल्यांदा मी निवडून आलो तर आपल्या सर्वांच्या साक्षीने तिथे सत्तेचं परिवर्तन भरपूर काही बघायला मिळालं आपल्याला मागच्या पाच वर्षात, पण स्वतःला भाग्यशाली याच्यासाठी मानतो की आम्ही त्या पाच वर्षात काँग्रेस सोबतही सत्तेत आलो, शिवसेनेच्या दोन्ही गटासोबतही सत्तेत आलो आणि भाजप सोबतही सत्तेत आलो. म्हणजे सर्व काही राजकारण ज्याला आपण शिकायला ज्याला पंधरा वीस वर्ष लागतात ते मागच्या पाच वर्षात आम्हाला शिकायला मिळालेलं आहे तिथे. दादा, आमच्या मराठवाडा आणि nanded जिल्हा असो, परभणी हिंगोली जिल्हा असो किंवा यवतमाळ जिल्हा असो, त्याला मधात एक पैनगंगा नदी वाहते आणि इसापूर धरणाची तिथे निर्मिती करण्यात आलेली आहे. त्या धरणावर मराठवाड्याची पण मागणी आहे आणि आमच्या विदर्भाची पण मागणी आहे की आम्हाला तिथे दोन बॅरेजेस देण्यात यावं. हे मी दादांना आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे मागणी करतो. तसंच मी सन्माननीय चिखलीकर साहेबांचं इथे आवर्जून उल्लेख याच्यासाठी करतो की त्यांनी एक जिल्हा अत्यंत कमी काळात एका मोठ्या पक्षाकडे वळलेला जिल्हा याला आपल्या पक्षाकडे कसं वळवता येईल त्याचं चांगलं उदाहरण सन्माननीय चिखलीकर साहेबांनी इथे दाखवलेलं आहे. त्यासाठी पण मी पक्षांतर्फे आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. मी सन्माननीय दादांच्या नेतृत्वाखाली इथे काम करतो. दादांना मी एवढंच सांगेल की दादा, nanded जिल्हा आता भरत आलेला आहे, आता आपण विदर्भाचेही काही जिल्हे सुरू करू, त्याच्यासाठी आपल्या भविष्यातल्या आमच्या आपल्या तारखांची गरज पडेल, त्यासाठी आम्ही आपल्याला इथे शब्द देतो. मी माझ्या आत्याच्या गावी येऊन मला आनंदित झालो, त्यासाठी आपल्या सर्वांचं माझं लहानपणीचं सर्व मला डोळ्यासमोर आलं म्हणून त्यासाठी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. दादांचं एक शेवटचा विषय एवढंच बोलणार की दादावर भरोसा आमच्या सर्वांना याच्यासाठी आहे. संजय बनसोडे साहेब असतील, मी असेल, नवीन जुळलेले सर्व असतील, की जे बोलतात ते करतात दादा, आणि त्यांच्या मनात असेल आणि बोलले नसतील तर ते डेफिनेटली करून दाखवतात दादा. म्हणून दादावरचा विश्वास, मी येताना गाडीत चर्चा करत होतो की एकमेव पक्ष असा आहे की त्या पक्षात काम करणारा नेता असेल, मंत्री असेल, आमदार असेल किंवा कुठला पदाधिकारी असेल, त्यांच्या एवढी सूट कोणाला नाही आहे, त्यांच्या एवढं दादांना ऍक्सेस म्हणजे दादांना भेटण्याची संधी तेवढी चांगली कुठल्याच पक्षात नाही आहे. म्हणून मी सन्माननीय दादांचे इथे आभार व्यक्त करतो की दादा आपण माझ्यावर विश्वास दाखवला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. या पक्षात प्रवेश झालेले सर्वांचा आम्ही स्वागत करतो आणि मी दादांच्या समोर एवढं पण सांगतो की या जिल्ह्यावर चिखलीकर साहेबांचं तर लक्ष आहे, पण चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली मी पण विशेष लक्ष आपल्याकडे इथे देण्याची माझी इच्छा आहे. ही इच्छा आपण दादा मान्य करावं अशी मी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय यशवंत, जय वसंत, जय राष्ट्रवादी.